नमस्कार मित्रांनो, Digital Gavkariमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाची वयोश्री योजना ही आता नवीन योजना सुरू झालेली आहे. वृद्ध लोकांसाठी त्यांना आर्थिक मदत म्हणून ही महाराष्ट्र राज्य सरकारने वयोश्री योजना सुरू केलेली आहे. या योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी कण ह्या व्हिडिओला लाईक आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वयोश्री योजना ही महाराष्ट्र सरकारची एक नवीन योजना असून ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य आणि समर्थन देण्यासाठी ही योजना निर्मिती केली गेली आहे. त्यामध्ये वृद्ध लोकसंख्येच्या आरोग्यसेवा, सामाजिक सुरक्षा आणि आर्थिक सक्षमीकरण यांसारख्या त्यांच्या विविध गरजा पूर्ण करता याव्यात म्हणून राज्य सरकारने याची काळजी घेण्यासाठी त्यांना तीन हजार रुपये मानधन देण्याचे आवाहन केलेले आहे. त्यामुळे ज्यांचे वय पासष्ट वर्षे आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे ते या योजनेसाठी अर्ज सादर करू शकतात. तर यासाठी आपण पात्रता जाणून घेणार आहोत. वयोश्री वयोश्री योजनेसाठी पात्रता काय आहे ते पहा. या योजनेसाठी अर्जदाराचे वय साठ वर्षे किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक आहे आणि ते महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजे आणि त्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे, त्यापेक्षा जास्त चालणार नाही. आता या वयोश्री योजनेसाठी लागणारे कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत ते पहा. यासाठी यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड किंवा वोटिंग कार्ड असणे आवश्यक आहे. दोन पासपोर्ट लागणार आहेत. त्याचप्रकारे अर्जदाराचे राष्ट्रीयकृत बँक खात्याचे झेरॉक्स लागणार आहे आणि एक स्वयं घोषणापत्र लागणार आहे. तसेच जन्माचा दाखलासुद्धा लागू शकतो. या व्हिडिओच्या खालील लिंकमध्ये या योजनेचा फॉर्म दिलेला आहे, तरी तुम्ही इथूनसुद्धा डाउनलोड करू शकता किंवा आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही त्यांना हा अर्ज मागू शकता. यासाठी अर्ज करण्यासाठी काय करायचं पहा. या वयोश्री योजनेचा अर्ज भरून तुम्ही आपल्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये नेऊन सबमिट करू शकता. त्यांना हा अर्ज दिल्यानंतर काही दिवसामध्ये तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Digital Gavkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.